नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज बऱ्याच दिवसांनी मी निघालेले आहे माझ्या माहेरी. तर गेले काही दिवस मी मुंबईला होते. त्यानंतर मी मी माझ्या सासरे गेलेले होते आणि तिथे न सासरचं जे नवीन घर आहे त्याची पूजासुद्धा होती. तर या सगळ्या धावपळीत जेव्हा भाऊबीज होती तर तेव्हा मी मुंबईलाच होतं, त्याच्यामुळे मला सेलिब्रेशन झालं नाही आणि भावाला ओवाळता आलं नाही. तर फायनली काल मी सासरवरून इकडे आले कराडमध्ये आणि ठरवलं की चला आता भावाला ओवाळायला जायचं आहे आणि तो रक्षाबंधनलाही घरी नसतो, तर मला भाऊबीजेला काही करून तिथे जायचंच असतं, पण यावर्षी ते शक्य नाही झालं. तर म्हटलं चला आता या भाऊबीजेला माझं रक्षाबंधनही होणार आहे आणि भाऊबीजसुद्धा होणार आहे. आणि त्यात सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज माझ्या भावाचा वाढदिवसही आहे, तर खूप जास्त म्हणजे डबल ट्रिपल सेलिब्रेशन होणार आहे. आणि आज आम्ही कार घेऊन चाललो आहे आईकडे, कारण जेव्हा कार खरेदी केली तेव्हा मी मुंबईत होतो आणि त्यावेळेला पूजन तर आईने अजून केलेलं नाही आहे त्याचं, तर तिने सांगितलेलं होतं की घरी ये गाडी पूजून पूजण्यासाठी. तर असं ठरवलं की आता आजच जाऊया. तर आज रक्षाबंधन, भाऊबीज, त्याच्यानंतर माझ्या भावाचा वाढदिवस, त्यानंतर गाडी पूजन, या सगळ्या गोष्टी होणार आहेत. इथे हे बघा याची मस्ती. आता स्वप्नील आहे, त्यांचं काहीतरी काम चाललंय, तर त्याच्यासाठी आम्ही बाहेर आलोय आणि आता इथूनच आईकडे जायचा प्लॅन आहे.
गाडी आहे मोठी, आपल्या ह्या गाडीपेक्षा मोठी आहे. माग माग दोन सीटा निघाल्या असत्या ना आणि दिली ती माग दोन सीटा पण.
आ आदू
मातीत काय की मातीत तर आता लय दिवस झाला.
लाडाची आजी, लाडाची लाडाची, मग खूप लाड आहेत तिचे. पप्पानी स्वप्नील गेलेत ड्राईव्ह करायला, ते बघा आता गाडी घेऊन आलेत. मी आता ज्या गोष्टीसाठी आले होते, भावाला ओवाळण्यासाठी आलेले, म्हणलं भाऊबीज वगैरे सगळ्या गोष्टी होतील, पण अनफॉर्च्युनेटली खूप साऱ्या गोष्टी घडल्यात. आता मी घरात पोहोचले, आईच्या घरी आहे, तुम्हाला दिसत असेल आता हे आईचं घर आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट की आता माझा भाऊ मी पोहोचण्याआधीच त्याचं काहीतरी अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे तो सातारला निघून गेला. आणि सेकंड थिंग की आता गाडी पण पुजायची होती, तर माझ्या घरी म्हणजे माहेरी सुतक लागलं आणि ते कालच काल सुतक चालू झाले, तर मग सुतकामध्ये गाडी पूजत नाहीत, तर त्याच्यामुळे गाडी पूजनी <laughs> होणार नाही आज. आणि आता भाऊसुद्धा नाही आहे, तर त्याचा पूर्ण दिवस सातारमध्ये जाणार आहे आणि संध्याकाळी कधी येतोय ते काहीच कल्पना नाही आहे. तर त्याच्यामुळे दिवसभर मीही थांबू शकत नाही, कारण संध्याकाळी माझे दीरही येत आहेत मुंबईला जाण्यासाठी. तर त्याच्यामुळे आता माहीत नाही, कारण हे आता आजचं पण सगळ्या गोष्टी कॅन्सल होत आहेत बहुतेक. Let's see काय करता येईल.
इथं बस, इकडे इथं बस,
जा मामा बरोबर बस.
बस, सिट डाऊन बस, सिट डाऊन.
तुला तुला चिकटणार आहे आता. आता ह्याला चिकटला ना, आता काय सुट्टीच नाही. कोण आहे मामा म्हण.
असं बस, मांडी घाल.
रक्षाबंधनच्या दिवशी प्रत्येक बहिणीला असं वाटत असतं की आपला भाऊ आपल्यासोबत असावा आणि आपण त्याला राखी बांधावी, राखी बांधून त्याला ओवाळावं, हे सर्व वाटत असतं.
हम्म. हम्म. त्याला पण लाव टिकली.
आणि मी सुद्धा बरेच वर्ष लहानपणापासून आम्ही रक्षाबंधन खूप छान साजरं करत आलो, म्हणजे आलो आहे आत्तापर्यंत. पण गेले काही वर्ष जेव्हापासून माझा भाऊ जॉबला लागला आहे तेव्हापासून आम्ही रक्षाबंधन साजरं केलंच नाही आहे, कारण तो रक्षाबंधनच्या दिवशी कधीच इथे नसतोय. तर इथे म्हणजे अगदी भारतातच नसतो असं म्हणा हवं तर. तर त्याच्यामुळे आम्ही साजरं नाही केलं. आणि मग मी त्याच्यासाठी रा राखी नेहमी आधी घेऊन ठेवते आणि तो जेव्हा रक्षाबंधननंतर जेव्हा कधी येईल, अगदी महिन्यानंतर आला तरी त्यावेळेला मग मी त्याला राखी बांधते किंवा ओवाळते, ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. तर यावर्षी मग खूप जरा जास्तच उशीर झाला, पण काही हरकत नाही, कारण ती माझ्या मनामध्ये सल राह राहू नये, कारण मला ते सतत वाटत राहतं की मी बा माझ्या भावाला ओवाळलं नाही आहे.
आता त्याला बांधायला काहीच नाही. इकडे बघ, असं मी बांध बांधते, ठेवलेली मी तुझ्यासाठी म्हणून बांधते. सारखं माझ्या मनात माझ्या मनात राहून जाते मग.
हम्म. हम्म.
अशा पद्धतीने मी रक्षाबंधन आणि भाऊबीज दोन्हीही साजरी करून त्यानंतर मी आईच्या घरी गेले. तर आईच्या घरी मी साधारण एक पाच सहा दिवसासाठी राहायलाच चालले. तर त्यासाठी तर आता भाऊ पण न्यायला आलेला आहे, म्हणजे हे पण गोष्टी कराव्यात, म्हणजे रक्षाबंधन आणि त्याच्यानंतर मलासुद्धा तिकडे घेऊन जावे यासाठीच आई आलेली होती सोबत. तर आम्ही घरी गेल्यानंतर ही खूप छान गोष्ट मी बघितली. ही माझ्या भावाने आणलेली होती, ती म्हणजे helicopter, आणि ते ऑस्ट्रेलियावरून तो घेऊन आलेला. कारण जो भावाचा मुलगा आहे, तुम्ही बघत असाल त्याला या व्हिडिओमध्ये, तर त्याला गोष्टी प्रचंड आवडतात आणि अशी जी खेळणी असतात ती ऑनलाईनसुद्धा आपल्याकडे भेटतात.
चार्जिंग कमी झालंय त्याचं. त्या साईडला कोपऱ्यात कसं काय जाते
बॅटरीच आहे, चार्जिंगच आहे ना?
बॅटरी?
पप्पा खाली घ्या की आता. पप्पा खाली घ्या की. खाली घ्या की.
हातावर लांड होतं का?
ओके.
पप्पा खाली घ्या, खाली घ्या की, खाली घ्या.
थांब घेतो. आई.
आणि आईकडे गेल्यानंतरचा सगळ्यात आवडीचा उद्योग असतो तो म्हणजे वाळूच्या ढिगाऱ्यावर जाऊन बसणं.
विमान बघ शर्वी.
तर शर्विल आहे, त्याला वाळूमध्ये खेळणं, मातीमध्ये खेळणं प्रचंड आवडतं. आणि मी लास्ट एका व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं होतं की मी त्याला असं खेळण्यापासून फारसं अडवत नाही, थोडीशी काळजी घेते पण असं फारसं त्याला अडवत नाही, कारण वाळूमध्ये खेळणंसुद्धा तेवढंच लहान मुलांसाठी महत्त्वाचं असतं.
नाही दिसत.
फक्त थोडीशी काळजी घ्यायला लागते. पण मग इथे लहान मुलं खूप होती, मग त्याला असं खेळायला सोडते मी आणि मी फक्त लक्ष देत बसते साईडला. तर आईकडे गेल्यानंतर याला त्या गोष्टी खूप जास्त अनुभवायला भेटतात, कारण बाहेर जायला भेटतं आणि अशा पद्धतीनं खेळता येतं मोकळेपणानं. तर आता अजून मी थोडे दिवस आहेच इथे, तर पुढचा एखादा व्लॉग इथे आईकडे नक्कीच बनेल आणि तोसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन.
शर्वी, बाबांचा फोन आला.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सब नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल.
काय झालं पायाला? शर्वी, लागल, इकडे या.
धन्यवाद.